महात्मा फुले यांच्याविषयी फक्त दहा ओळींचे सोपे व सुंदर भाषण. ओळ क्रमांक एक, सर्वांना माझा नमस्कार. माझे नाव साई आहे. ओळ क्रमांक दोन, महात्मा फुले हे एक थोर समाजसुधारक होते. ओळ क्रमांक तीन, महात्मा फुले यांचा जन्म अकरा एप्रिल अठराशे सत्तावीस रोजी झाला. ओळ क्रमांक चार, त्यांचे पूर्ण नाव ज्योतिराव गोविंदराव फुले होय. ओळ क्रमांक पाच, त्यांच्या आईचे नाव चिमणाबाई तर वडिलांचे नाव गोविंदराव होते. ओळ क्रमांक सहा, ज्योतिबांचा विवाह वयाच्या तेराव्या वर्षी सावित्रीबाई यांच्याशी झाला. ओळ क्रमांक सात, एक जानेवारी अठराशे अठ्ठेचाळीस रोजी महात्मा फुले यांनी पुण्यातील भिडेवाड्यात मुलींची पहिली शाळा काढली. ओळ क्रमांक आठ, त्यांनी चोवीस सप्टेंबर अठराशे त्र्याहत्तर रोजी सत्यशोधक समाजाची स्थापना केली. ओळ क्रमांक नऊ, जनतेने मुंबईतील सभेत अठराशे अठ्ठ्याऐंशीमध्ये त्यांना महात्मा ही उपाधी दिली. ओळ क्रमांक दहा, अशा या महान समाजसुधारकाचे अठ्ठावीस नोव्हेंबर अठराशे नव्वद रोजी पुणे येथे निधन झाले.